मग MPSC थोडक्यात मला लात मारली 2020 ला. आरशासमोर उभं राहिलं तरी रडू यायचं की आपण आता पुढं काय करणार. मग त्या दिवशी मला आठवते की माझे सगळे मित्र लायब्ररीतले मला शोधत होते आणि मी रिझल्ट गेलता म्हणून मी खडकवासला डॅमवर जाऊन बसलेलो आपलं सहज. MPSCच्या म्हणजे मला वाटतं की MPSCच्या प्रवासामध्ये अभ्यासाबरोबर मित्र खूप गरजेचे असतात आणि मला जीवाभावाचे मित्र भेटले MPSCच्या प्रवासामध्ये. मग त्या मित्राने मला सावरलं ह्या प्रवासात. जिथं मी तुटलेलो तिथं त्यांनी मला जोडण्याचं काम केलं.
मग आता म्हणजे तुमचं प्लॅन बी तुम्हाला माहित होतं की जर हे नाही झालं तर आपल्याला शेवटी शेतीच करावी लागेल, त्यामुळे तुम्ही अजून जास्त जोश उर्मीने केलं.
शेतीच करायची. हो. हो, स्वतःवर जर विश्वास असेल ना तर यश भेटतं असं मला वाटतं. आणि स्वतःवरचा विश्वास कधी कमी नाही झाला पाहिजे. एक वेळ तुमचा गावाचा तुमच्यावरनं विश्वास उडला तरी चालेल, घरच्यांचा उडला तरी चालेल, पण स्वतःचा स्वतःवरनं विश्वास कधी नाही उडला पाहिजे.
नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy च्या PSI पॉडकास्टमध्ये मी सचिन अतकरे पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. जसं की आपण बघितलं, काही लोक पहिल्यापासूनच फोकस असतात, त्यांना माहीत असते की आयुष्यात आपल्याला काय मिळवायचं आहे, काय करायचं आहे आणि त्याच्यासाठी जे काही रस्ता असतो त्या रस्त्यावरती सुरुवातपासून प्रामाणिकपणे चालण्याचा प्रयत्न करतात आणि सरळ सरळ चालण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातूनच त्यांना यश मिळतं. आज असेच एक डॅशिंग फोकस अधिकारी आपल्यासोबत या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत आणि त्यांचं नाव आहे PSI Akash Shivaji Raut sir. मी आपल्या PSI पॉडकास्टमध्ये त्यांचं मनापासून स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमच्यासोबत बोलल्यानंतर जे काही आपली प्राथमिक चर्चा झाली, मला खूप आनंद वाटला की तुम्ही एकदम फोकस होते फ्रॉम डे वन टू PSIच्या शेवटच्या प्रवासापर्यंत. हा संपूर्ण प्रवास आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
ओके.
तर आपण सुरुवात करू. मला तुमच्या प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षणाबद्दल आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना एक अगदी थोडक्यात तुम्हाला काय सांगता येईल?
सर्वप्रथम मी इन्फिनिटी अकॅडमीचं आभार मानतो, मला इथं बोलवलं आणि माझा प्रवास लोकांना शेअर करायसाठी मला एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, त्याबद्दल तुमचा मी आभार आहे. मी आकाश शिवाजी राऊत, मी सांगोला तालुक्यातील बलोडी या छोट्याशा गावातून आलेलो आहे. माझं म्हणजे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण गावामध्येच, जिल्हा परिषद शाळा आणि नंतर बलोडी हायस्कूल बलोडी येथे झालं. त्यानंतर मग उच्च माध्यमिक शिक्षणासाठी मग दहावीला माझे चांगले मार्क्स होते, गावात मी पहिला होतो दहावीला. मग घरच्यांची आशा वाढली, मला कोल्हापूरला ऍडमिशन घ्या म्हटले आणि चांगल्या कॉलेजला ऍडमिशन घेतल्यानंतर MBBS होईल मुलगा, हुशार आहे, तेवढी क्वालिटी आहे, अशी आशा घरच्यांना होती. पण मला गाव सोडू वाटत नव्हतं.
मग मी तिथंच आमच्या शेजारी आटपाडी तालुक्यामध्ये Abasaheb Khebudkar junior college of सायन्सला ऍडमिशन घेतलं आणि 11वी 12वी मी STनंच येऊन जाऊन केली. थोडे दिवस तिथं राहिलो परीक्षेच्या काळापुरतं आणि मला 12वी सायन्सला मला 75% मार्क्स मिळाले. मग त्यानंतर आता पुढं काय करायचं, मग मी इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं. इंजिनिअरिंगला मी 3 महिन्यानंतर MPSCचा अभ्यास होत नव्हता म्हणून इंजिनिअरिंग क्विट केलं आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाला ऍडमिशन घेतलं आणि MPSCचा माझा प्रवास 2017ला 18ला सुरू झाला आणि 2020ला माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि MPSCचा मी पहिला अटेम्प्ट दिला 2020ला आणि 20, 21, 22 मी तिन्ही मेन्सला होतो आणि 22ला माझा फायनल रिझल्ट आला.
तुमची रँक किती आली सर 2022 मध्ये?
2022ला माझी सर रँक 86 आली.
86 होती रँक. सर, आता हा जो तुमचा पूर्ण प्रवास आहे हा फोकस होऊन तुम्ही तयारी केली जसं की तुम्ही सांगितलं, पण हा एवढा सहज सोपाही नव्हता असं तुम्ही मगाशीच बोलताना सांगितलं की MPSC रडवते सुद्धा, कारण तुम्ही 20ला खूप चांगला तुमचा स्कोअर होता.
हो सर. हो सर. रडत. हो.
तर त्याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला? 20ला नेमकं असं काय घडलं होतं 2020चा, जो की तुमचा पहिला अटेम्प्ट होता?
हो, 2020ला म्हणजे मी ग्रॅज्युएशन नुसतंच कंप्लीट झालं, तर त्या ग्रॅज्युएशन कंप्लीट होण्या अगोदर म्हणजे लास्ट इयरचा शेवटचा पेपर होण्या अगोदर माझी प्री निघालेली होती 2020ची. पण मेन्सवर केस होती, त्यामुळे मेन्स एक वर्ष पुढे गेलती आणि मेन्सच्या अगोदर रिझल्ट लागणं गरजेचं होतं आणि तो लागला पण रिझल्ट. आणि मग मेन्सचा फॉर्म भरला मी, पण मेन्सचं एक वर्ष मिळाल्यामुळं मी म्हणजे भरपूर अभ्यास केला. लॉचा वगैरे माझा कधी संबंध नव्हता, लॉ आणि लँग्वेजचा एवढा संबंध नव्हता. MPSC आल्यापासून प्रीचाच अभ्यास करत होतो. मग तिन्ही विषयाचा मी चांगला अभ्यास केला, स्कोर पण चांगला आलता. कदाचित MPSCच्या इतिहासात सुरुवातीलाच एवढं मेरिट लागलं असेल, 140 म्हणजे खूप मेरिट झालं. मग आशा होती मला की मी PSI होईल पहिल्याच अटेम्प्ट मध्ये, सगळ्यात कमी वयाचा PSI पण होईल. पण MPSC न शेवटी लय अपेक्षा पण बाळगून नाही चालत.
<laughs>
मग MPSC न थोडक्यात मला लात मारली 2020 ला.
अच्छा.
आणि
आणि तुमचा जो रिझल्ट गेला होता तो 0.25 ने गेला होता ना?
हो, 0.25 ने गेला.
अच्छा, बापरे.
मग त्या दिवशी मला आठवते की माझे सगळे मित्र लायब्ररीतले मला शोधत होते आणि मी रिझल्ट गेलता म्हणून मी खडकवासला डॅमवर जाऊन बसलेलो आपलं सहज, कारण एकांत पाहिजे होता.
अच्छा, एकांत पाहिजे.
त्यानंतर एवढं वाईट नव्हतं वाटलं की ठीक आहे, 0.25 न पास जरी झालो असतो तरी फायनल रिझल्ट मध्ये नाव आलं नसतं, कारण ग्राउंड क्वालिफाय होतं. पण महिन्याभरात ग्राउंड असं झालं की 100 मार्काचं ग्राउंड झालं.
अच्छा.
मग मात्र लय दुःख झालं. असं कुणाला एक्सप्लेन नव्हतं करू शकत की आरशासमोर उभं राहिलं तरी रडू यायचं की आपण आता पुढं काय करणार, कारण 21 मेन्स अगोदरच होऊन गेलती, त्याला स्कोर आला नव्हता, कारण कमी मार्क मिळाले मला, पहिलाच आयटम होता.
अच्छा.
त्यामुळं 20 जास्त दुःख झालं मला, 21ला मार्क आले नसल्यामुळे.
या दुःखातून तुम्ही कसे बाहेर आले? तुम्ही काय स्वतःला मोटिवेट केलं किंवा कोण तुमच्या सोबत होतं अशा परिस्थितीमध्ये? कारण तुम्ही सांगितलं की तुम्ही खडकवासल्याच्या डॅमवर जाऊन बसले होते, एकांत गरजेचा होता.
हो. हो.
आणि हे प्रेक्षकांनी हे जास्त समजून घ्यायला पाहिजे, विद्यार्थ्यांनी जे खास करून जे आता नवीन तयारी करतात, एक जरी अपयश आलं तरी हार मानतात लवकर, तर हार न मानता स्वतःला वेळ देणे, कसं मोटिवेट करणे, हे तुम्ही काय कसं केलं?
हम्म हम्म. बरोबर. हम्म.
तुम्ही यातून बाहेर कसे निघाले?
MPSCच्या म्हणजे मला वाटतं की MPSCच्या प्रवासामध्ये अभ्यासाबरोबर मित्र खूप गरजेचे असतात आणि मला जीवाभावाचे मित्र भेटले MPSCच्या प्रवासामध्ये. मग त्या मित्राने मला सावरलं ह्या प्रवासात. जिथं मी तुटलेलो तिथं त्यांनी मला जोडण्याचं काम केलं.
वा.
आणि 20चा रिझल्ट गेल्यानंतर एक 2-3 महिन्यात मला वाटतं 22च्या प्रीचा रिझल्ट लागला आणि प्री पास झालो. ठीक आहे म्हणलं, लास्ट आयटम आहे आपला आता, कारण 23 नंतर लॉ येणार होता, लॉ जाणार होता, सिलेबस बदललेला. लास्ट आयटम आहे म्हणलं, आता जोरात अभ्यास करायचा.
करायला पाहिजे.
आणि 22ची परीक्षा पण एक वर्ष झालीच नव्हती.
अच्छा, मग तुम्हाला एका अर्थाने तेवढा वेळ मिळाला असेल अभ्यासासाठी.
वेळ मिळाला, पण मी ऑलरेडी 2 वर्ष फक्त मी 3च पुस्तक वाचत होतो, लॉ, मराठी, इंग्लिश.
अच्छा. अच्छा.
आणि ते बोर झालं मला शेवटी लास्ट लास्टला.
बरोबर, बरोबर.
कारण तुम्ही आयुष्यातली उमेदीची वर्ष 20 ते 30 मधली जर तुम्ही इथं वाया, म्हणजे वाया नाहीच जात म्हणत, पण इथं तुमची चाललेत ते वर्ष निघून चाललेत, मग ते प्रेशर वाढतो, संयम सुटत जातो शेवटी शेवटी.
तर आपण बघितलं असेल की मित्रांनो, की आपल्याला जर अपयश येत असेल, डिप्रेशन येत असेल, तर अशा पूर्ण प्रवासामध्ये राऊत साहेबांसोबत त्यांचे जीवाभावाचे सख्खे मित्र होते. म्हणून ते गाणं पण अलीकडे गाजते सर, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
हो.
जेव्हा तुम्ही पास झाले, सगळ्यात पहिले तुमच्या मित्रांची काय प्रतिक्रिया होती?
मित्र म्हणजे माझा व्हिडिओ आता इन्स्टाला एक व्हायरल झालाय.
अच्छा.
म्हणजे असला जल्लोष केलाय, मला त्यांनी खाली सुद्धा ठेवलं नव्हतं.
अच्छा.
अख्ख्या गावात मिरवणूक किंवा इथं आमच्या अभ्यासिकेसमोर मिरवणूक असली जोरात काढलेली.
अच्छा. कुठल्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास केला सर आपण?
स्वाध्याय अभ्यासिका धायरी.
स्वाध्याय धायरीमध्ये अभ्यास केला.
हो सर.
सर, हा जो पूर्ण प्रवास आहे, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत, तर यामध्ये पूर्व परीक्षेसाठी तुम्ही कोणती पुस्तकं अभ्यासली?
हो सर. सुरुवातीला मी 12वी झाल्यानंतर जेव्हा MPSCचा अभ्यास सुरू केला, मी सुरुवातीला स्टेट बोर्ड पासून चालू केले, कारण माझं बेसिक चांगलं होतं. मी म्हणजे रँकचा स्टुडंट होतो 10वी 12वी पर्यंत. मग बेसिक मी परत एकदा रिव्हिजन केलं, म्हणजे जसं की इतिहास, भूगोल आणि आपलं सायन्स, मॅथ्स माझं चांगलं होतं, ते एकदा रिव्हिजन करून घेतलं. माझं बेस चांगला होता, पण मी त्याला अजून पक्का केला.
कोणत्या कोणत्या इयत्तेची पुस्तकं वाचली तुम्ही याच्यासाठी?
मी सर 5वी चौथी पासून वाचलेत, 12वी पर्यंतची सगळी पुस्तकं वाचलेत.
सगळी स्टेट बोर्ड सगळी वाचली.
स्टेट बोर्ड.
आणि मुख्य परीक्षेसाठी काय स्ट्रॅटेजी होती तुमची? कुठले पुस्तकं वापरले?
मुख्य परीक्षेला सर तसं लँग्वेजला जास्त म्हणजे प्रेफरन्स द्यायला लागतो, मराठी आणि इंग्लिश. त्यानंतर मग PSI साठी लॉ साठी मग मी लॉ नवीनच होता आपल्याला, मग लॉ साठी मी ज्ञानेश्वर पाटील सरांचा क्लास केलता. तेव्हा माझी लॉची भीती गेली, कारण त्यांनी एवढ्या सोप्या भाषेत शिकवलं की ते आवड इंटरेस्टिंग पण असते ना, PSI करणाऱ्या मुलांना लॉ इंटरेस्टिंग पण असते. मग ते लॉची पण भीती गेल्यामुळे त्याचा पण चांगला अभ्यास झाला माझा.
इंग्लिश मराठीसाठी कोणती पुस्तकं वापरली तुम्ही? कारण लँग्वेजला 50% वेटेज आहे, तर तुम्ही कसं केलं त्याला, कोणती पुस्तकं वापरली?
मराठीसाठी म्हणलं तर मी मोरा वाळंबे सरांचं पुस्तक वापरलं आणि जास्त करून PYQ कडे लक्ष दिलं, कारण त्याच पॅटर्नवर किंवा तेच क्वेश्चन रिपीट होतात MPSC ला. तेच नाही झालं तर पॅटर्न तर तोच असतो.
तोच असतो.
आणि इंग्लिशसाठी मी महेश पाटील सरांचा क्लास केलता, ऑनलाईन क्लास केलता आणि मग त्यांचेच मटेरियल वापरलेलं.
पुस्तक वगैरे त्यांचेच वापरले,
नोट्स होती त्यांची. हो.
तुम्ही मुलाखतीची तयारी कशी केली?
मुलाखतीला मी सर ग्राउंड झाल्यानंतर 1-1.5 महिना होता मला मुलाखतीच्या अभ्यासाला. मग जास्तीत जास्त मी 21 मुलाखत दिल्यामुळं मला माहित होतं की करायचं काय. त्यामुळं पहिल्यांदा एक जनरल व्ह्यू मी केला सगळा, म्हणजे MPSC ला त्यांना काय अपेक्षित आहे हे मी सगळं एकदा बॅकग्राऊंड करून घेतलं. त्यानंतर मग मी मॉक इंटरव्ह्यू द्यायला चालू केले. आपल्याकडे पण मी मॉक इंटरव्ह्यू दिलेला.
अच्छा, कोण होतं पॅनल इन्फिनिटीला?
आणि
पण तुमचा अनुभव कसा होता इन्फिनिटीला जेव्हा तुम्ही मॉकची तयारी केली?
हो.
इथे पण कंटिन्यू आयोगाचे माननीय माजी सदस्य अडसूळ सर आहेत, पासलकर सर आहेत माननीय, तर सगळ्यांचं पॅनल आम्ही सारखे इंटरव्ह्यू घेतो, सायकोलॉजीचा चांगला अभ्यास होतो.
हो. हो.
तर असा काही किस्सा सांगू शकता तुम्ही मॉक इंटरव्ह्यू मध्ये की जो तुम्हाला आयोगाच्या फायनल इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा आला आणि त्याचं तुम्हाला कॉन्फिडेंटली उत्तर देता आलं, असं काही सांगता येईल का?
हो सर, म्हणजे as it is copy paste झाले काय मुद्दे. जसं की आमच्या तालुक्यावर इंटरव्ह्यू फिरला, आमच्या आमदार शहाजीबापू माननीय शहाजीबापू पाटलावर इंटरव्ह्यू फिरायला माझा.
अच्छा.
त्यानंतर आमचा माणदेश प्रदेश आहे.
हो.
मग ते माणदेश प्रदेशावर इंटरव्ह्यू फिरला. माणदेशी माणसं पुस्तक काय आहे हे मला विचारलं, ते पण मी चांगली तयारी केली, कारण मला मॉक इंटरव्ह्यूला तो प्रश्न विचारलेला, माणदेशी माणसं काय आहेत म्हणून.
हो. अच्छा. काय?
मग ते मी सांगितलेलं व्यंकटेश माडगुळकरांचं पुस्तक आहे, ते as it is copy paste झालं. मग माझा कॉन्फिडन्स तिथं जास्त बिल्ड झाला आणि मॉक इंटरव्ह्यूचा मला चांगला फायदा झाला.
वाढला, बरोबर.
एक
आणि तुमच्याकडचे जे सुप्रसिद्ध लोकप्रिय आमदार आहेत शहाजी बापू पाटील, त्यांच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला मॉक इंटरव्ह्यू मध्ये विचारलं होतं आणि तसंच आयोगाने पण त्याच्यावर काही विचारलंय का?
हो. हो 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 हो. त्यांचं म्हणजे मला विचारलं की आमदार शहाजीबापू पाटील आपल्या देशामध्ये प्रसिद्ध आहेत, कशासाठी प्रसिद्ध आहेत?
अच्छा, अच्छा.
मग त्यांचा डायलॉग मी सांगितलं, काय काय झाडी काय डोंगर.
आमच्या प्रेक्षकांना एकदा सांगा ना कुठला आहे?
आणि म्हणजे शहाजीबापू जेव्हा गुवाहाटीला गेलते तेव्हा ते बोललेले की काय झाडी काय डोंगर काय हॉटेल, सगळं कसं एकदम ओके मध्ये.
अच्छा. अच्छा.
मी as it is copy paste केला आणि जेव्हा शहाजीबापू पाटील माझ्या सत्काराला आलते तेव्हा पण मी त्यांना सांगितलं, तेव्हा पण म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरची स्माइल एक.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुमच्या गावाकडे सत्कार झाला तेव्हा प्रमुख पाहुणे म्हणून ते आले होते आणि त्यांच्या हस्ते तुम्ही सत्कार स्वीकारला.
प्रमुख पाहुणे म्हणून शहाजीबापू पाटीलच. हो सर.
अरे वा, हा तर निव्वळ योगायोग म्हणावा लागेल.
योगायोग.
खूप छान. सर, फिजिकल हा एक महत्त्वाचा घटक असतो PSI साठी, ॲज अ PSI, आणि तुमच्याकडे बघितल्यानंतर कळते की तुम्ही फिजिकलकडे विशेष लक्ष देता.
हो सर.
परंतु या पूर्ण प्रवासामध्ये तुम्ही PSI मुख्य पास झाल्यानंतर PSI फिजिकलची सुरुवात केली की तुम्ही रिझल्टची वाट बघितली किंवा काय, कसं केलं तुम्ही? फिजिकल नेमकी कशी केली?
ओके सर. तसं मी डेली माझ्या शेड्यूलमध्ये व्यायाम करणं माझं एक रोजचा पार्ट असायचाच. सकाळी किंवा मग संध्याकाळी वेळ मिळेल तसं मी एक तास तरी व्यायाम करायचोच रोज. आणि फिजिकलची एवढी भीती नव्हती, कारण कधी जरी गेलो तरी मी 60 तरी घेऊन येतच होतो. तसं माझं ग्राउंड चांगलं होतं, मला ग्राउंडला 93 मार्क होते.
अच्छा.
आणि रोजच्या व्यायामामुळे मला ग्राउंडला एवढं जड गेलं नाही. आणि मेन्सची मी रिझल्टची वाट पण बघितली नाही, कारण स्कोर पण माझा चांगला होता.
चांगला होता. आणि त्यासाठी तुम्ही कुठे सराव केला?
मी सरडे सरांकडे तळजाई टेकडी येथे सराव केला सर.
अच्छा. आणि तुम्हाला मार्क्स पण छान मिळाले.
हो, आउट ऑफचीच तयारी होती माझी, पण 2 सेकंदात 6 मार्क गेले आणि लॉंग जम्पला 1 मार्क गेला सर.
म्हणजे अच्छा. जेव्हा हा सगळा प्रवास झाला आणि जेव्हा तुमचा रिझल्टचा तो दिवस उजाडला, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते, कारण 2020, 21, 22 असा सलग 3 वर्षाचा तुमचा प्रवास आहे.
हो.
तर रिझल्ट जेव्हा लागला तेव्हा तुम्ही कुठे होता?
रिझल्ट लागला तेव्हा मी दाहिरीमध्येच होतो.
अच्छा.
आणि माहित होतं 1 तारखेला रिझल्ट लागेल, 90% चान्स होता लागेलच. आणि मग 5 वाजेपर्यंत आम्ही वाट बघितली की रिझल्ट लागेल, पण रिझल्ट काय लागला नाही. परत ते वाटलं की 6 पर्यंत लागेल, टेलिग्रामवर चर्चा तशी चालू होती. आणि मला वाटतं 5:50च्या आसपास रिझल्ट लागला. तेव्हा म्हणजे ते वेगळा क्षण होता. लायब्ररीतलं मुलं म्हणजे असं लायब्ररीत कोण थांबलंच नव्हतं, सगळे बाहेरच होते. आणि एवढं सेलिब्रेशन म्हणजे एवढा धिंगाणा केला की सगळ्यांना वाटत होतं की मीच PSI झालोय, कारण मी एवढ्या जीवाभावाचा माझे म्हणजे एवढे जीवाभावाचे मित्र होते माझे की ते म्हणजे माझ्यात ते स्वतःला मानत होते की झाला आपल्यातला एक.
आणि तुमचा रँक पण खूप छान आलाय. तुमचा रँक 86 रँक म्हणजे खूप चांगला रँक आहे.
हो सर, 86 रँक. हो.
तुम्ही जेव्हा घरी फोन केला होता, आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
आई तर रडतच होती, पप्पाचे पण डोळे असे पाणावलेले आनंदाने, म्हणजे ते पण असे आनंद अश्रू होते त्यांच्या डोळ्यात पण.
अच्छा.
आणि भाऊ तर तयारीतच होता, त्याला माहितच होतं मी होणार आहे.
गावाकडे कसं झालं सेलिब्रेशन?
गावाकडे पण मी गेल्यानंतर म्हणजे सगळे भावुक होते एकदम एकदम असं सगळ्यांचे डोळे पाणावलेले. आणि आई पण रडत होती, पप्पाची पण अशी छाती अभिमानाने फुगलेली होती, भावाची पण मान अशी एकदम ताट होती.
ते दिवस म्हणजे विसरू शकत नाही कधी आयुष्यातला.
म्हणजे तुम्ही त्यांना दिलेलं ते सगळ्यात मोठं गिफ्ट होतं असं आपण म्हणूया.
हो सर.
सर, हा जो पूर्ण तुमचा प्रवास होता, या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्ही शेवटपर्यंत फोकस राहिले.
हो सर.
म्हणजे मी जे काही बघितलं तुमच्याकडे, आताही तुम्ही एकदम फुल फोकस आहात. तर हे याच्या मागे प्रेरणा काय?
फुल फोकस.
असं एक व्यक्ती एवढा डेडिकेटेड, डिवोशनल आपण बघतो, पण एकदम काही झालं तरी ते तो पक्षाचा डोळा, अर्जुनाला कसा पक्षाचा डोळा दिसायचा, तसं हे करण्यामागे तुम्हाला काही प्रेरणा कशी काय मिळाली?
हो. मी जेव्हा चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिपचा अभ्यास करायचो, तेव्हा मग आमच्या गावातील काही मोठी मुलं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायची आणि त्यांची गणित आणि हे चौथी सातवी स्कॉलरशिपची गणित सेमच असायची. मग ते एक आवड लागली की मला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. परत दुसरी गोष्ट म्हणजे मला लोकांसाठी काम करायला आवडतं. मग त्यासाठी असं लोकांमध्ये जाऊन करणारी पोस्ट म्हणजे एकच आहे MPSC मध्ये, PSI, नाहीतर मग DYSP. मग DYSP ची मतलब एवढा गायडन्स सुरुवातीला भेटला नाही, मग PSIच व्हायचंय असं मी लहानपणीच ठरवलं. आणि त्यावेळी आमचे काका पण PSI झालते 2010ला आणि ते एक म्हणजे डोक्यात होतं की काका झालेत, आपण पण एक दिवशी नक्की हो. आणि मग त्यानंतर आजपर्यंत PSI होऊपर्यंत एकच डोक्यात होतं की मला PSI व्हायचंय.
अच्छा.
आणि देवापुढे जरी गेलो तर मी दुसरं काय मागितलंच नाही, मला PSIच व्हायचं आहे.
PSIच व्हायचं.
हो.
होणार तर फौजदार.
होणार तर फौजदार.
येस, बढिया. सर, तुमचा जेव्हा सत्कार समारंभ झाला, बऱ्याच ठिकाणी झाला असेल, तर आणि आताही बरेचसे विद्यार्थी आपल्याला ऐकताय, न्यू कमर्स खास करून, ज्यांचे आता जस्ट स्टार्ट होते, जर्नी स्टार्ट होते की चला मी पण आता PSI होतो, तर त्यांना तुमच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर काही आहे.
हो सर. हा सर.
पण तुम्हाला जर मी म्हटलं की सर या नवीन युथला, कारण सध्या भारतीय तरुणांच्या मनात खूप सारे प्रश्न आहेत, खूप सारे विचार डोक्यामध्ये, आणि खास करून त्यांच्या करिअरच्या संदर्भात, है ना, त्यामुळे रोजगार ही सगळ्यात मोठी प्रायोरिटी आहे.
हम्म. हम्म. हो सर.
तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्या मुलांना कुठला संदेश द्याल?
आता काय जणांचं स्वप्नच असते की एक मला पोस्ट घ्यायची आहे. जसं की माझं स्वप्न होतं की मला घातली तर वर्दीच घालेल मी. तसं प्रत्येकाचं एक स्वप्न असते, त्या स्वप्नाला चिटकून राहणं ते एक यशाचं मला वाटतं की एक गमुक असते की स्वप्नाला चिटकून राहणं गरजेचंच आहे. पण प्रत्येकाला स्वप्न पूर्ण होते असं नाही. काही जणांना स्वप्नात म्हणजे भरपूर अडथळे येतात, मला पण आलेत, पण सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होतंय असं नाही. त्यामुळं जरी स्वप्न पूर्ण नाही झालं तरी खचून न जाता दुसरीकडं कुठं तर चिकटणं खूप महत्वाचं असते. मग माझं कसं झालं, मला 2020ला माझा रिझल्ट गेला तेव्हा सोबतच मला 22चा प्रीचा रिझल्ट आल्यामुळे मी तिथं चिटकून राहिलो की मला PSIच व्हायचंय. आणि माझं दुसरं म्हणजे PSI नसतो झाला तर मी गावाला जाऊन शेतीच करणार होतो, कारण माझं बॅकग्राऊंडच आर्ट्सचं होतं, मला जॉब कुठं मिळणार नव्हता आणि मी ते करण्यात मला इच्छा पण नव्हती.
कारण केलं तर माझ्या डोक्यात लहानपणापासून वर्दीचं स्वप्न होतं, त्यामुळं दुसरा जॉब मी करूच शकत नव्हतो, माझ्या मनातून नव्हतो करू शकत.
मग आता म्हणजे तुमचं प्लॅन बी तुम्हाला माहित होतं की जर हे नाही झालं तर आपल्याला शेवटी शेतीच करावी लागेल.
शेतीच करायची. हो.
त्यामुळे तुम्ही अजून जास्त जोशने उर्मीने केलं.
हो.
विद्यार्थी बरेचसे आम्हाला प्रश्न विचारतात की सर, आता अशा घटना घडत असतात आयुष्यामध्ये, अप अँड डाऊन्स येत असतात, पण तरी सातत्य कसं टिकून ठेवावं असं मुलं सारखं विचारतात.
स्वतःवर जर विश्वास असेल ना तर यश भेटतं असं मला वाटतं. आणि स्वतःवरचा विश्वास कधी कमी नाही झाला पाहिजे. एक वेळ तुमचा गावाचा तुमच्यावरनं विश्वास उडला तरी चालेल, घरच्यांचा उडला तरी चालेल, पण स्वतःचा स्वतःवरनं विश्वास कधी नाही उडला पाहिजे.
येस, तुम्ही लाखातली एक गोष्ट बोलले सर.
हो.
तर आपल्यासोबत होते PSI Akash Shivaji Raut sir. अतिशय फोकस, डेडिकेटली फोकस आपण ज्याला आपण म्हणू, असं करून त्यांनी हा पूर्ण प्रवास जो की खरंच सोपा नव्हता, कारण 2020ला सगळ्यात चांगले मार्क्स असून सुद्धा त्यांचा 0.25 मार्काने रिझल्ट गेला होता. 21 आणि 22 असं सलग 3 वर्ष त्यांनी सातत्याने ते लावून धरलं आणि शेवटी त्यांना ते यश मिळालं. सर, माझा एक शेवटचा एक प्रश्न आहे, मला विचारायची इच्छा आहे.
हो सर.
आता PSI हे तर काही अंतिम ध्येय नसेल तुमचं, याच्या पुढचं काय तुमचं प्लॅनिंग आहे?
हो सर. सध्या आता 2025 पासून राज्यसेवेचा सिलेबस बदलणार आहे, त्यामुळे येणारी ही येणारी राज्यसेवा आहे त्यासाठी मी DYSP साठी प्रयत्न करेन, पण घेतली तर वर्दीच घेईन.
24ची प्रयत्न करणार, वर्दीच घेणार.
हो सर.
अरे वा. तर सर आपल्यासोबत होते. सर आज PSI पॉडकास्टमध्ये आपल्यासोबत आहे. लवकरच सरांची इच्छा आहे आणि जसं की मला पूर्ण विश्वास आहे की ते बिलकुल पॅशनेटेड आहेत, तर ते पुढच्या वेळेस DYSPच्या पॉडकास्टमध्ये सुद्धा आपल्यासोबत येतील.
सर नक्की.
वर्दी त्यांचं ड्रीम आहे. तर सर, आपणाला आपल्या या पूर्ण संपूर्ण आयुष्यासाठी आणि पुढच्या प्रवासासाठी इन्फिनिटी स्पर्धा अकॅडमीतर्फे खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभार.